शाळा कॉलेज जवळ तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाईमध्ये सातत्य ठेवावे अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी आज दिल्या राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत जिल्हास्तरीय समिती समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाले बैठकीत जिल्हा, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर विवेक पाटील पोलीस निरीक्षक अरविंद बोडके विलिंग्टन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भास्कर तामणकर सहाय्यक आयुक्त अन्न नी सु मसारे जिल्हा सल्लागार डॉक्टर मुजाहिद अलास्कर आधी उपस्थित होते निवासी, निवासी पाटील म्हणाल्या तंबाखूच्या दुष्परिणामाबाबत शाळा कॉलेज स्तरावर व्यापक जनजागृती करावी शालेय परिसरात व सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणाऱ्यांवर कारवाई करावी कोटपा कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता तालुकास्तरीय तालुका स्तरीय समन्वय व सनियंत्रण समितीची स्थापना सर्व तालुक्यामध्ये करावी अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी बैठकीत दिल्या तंबाखू मुक्तीसाठी समुपदेशन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे तंबाखू सेवनाचे व्यसन सोडण्यासाठी एक आठ शून्य शून्य एक एक दोन तीन पाच सहा या हेल्पलाइन क्रमांकावर संपर्क साधावा असे बैठकीत सांगण्यात आले दरम्यान राष्ट्रीय वातावरणातील बदल आणि मानवी आरोग्य कार्यक्रमा अंतर्गत जिल्हास्तरीय टास्क फोर्स समितीच्या सभेत कामकाजाचा आढावा यावेळी घेण्यात आला